यस, गवर्नमेंट रेट हमेशा हाइक्ड अप होते हैं, इतना पैसा नहीं लगता है इतने काम के लिए, वही तो है.
लोकांच्या सहभागाची स्थानिक लोकप्रतिनिधींची मदत लागणार आहे. त्यांची मदत कशी मिळवणार?
लोकांचा सहभाग खरं तर आम्ही गावांशी ऑलरेडी बोललोय. गावांना प्रत्येक ग्रामस्थाला कॉन्फिडन्समध्ये घेतलंय. ते काम ऑलरेडी आमचं झालंय. कलेक्टरशी बोलणं झालंय, NOC प्राप्त झालं.
स्थानिक लोकप्रतिनिधींची काही सहभाग व्हावा यासाठी काय त्यांचा विरोध?
स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे अडथळे न निर्माण करायचे अशीच आमची अपेक्षा आहे. त्यांचं त्या पद्धतीचं सहकार्य, उगाचच इगो पाण्यामध्ये मध्ये आणू नये.
म्हणजे गावाचं
त्या सगळ्या परवानग्या आम्ही घेतल्या. सगळं मी माझं काम क्लिअर असतं.
ताई, याच्यामध्ये प्रामुख्याने मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ हे तीनच तालुके, बार्शी, उत्तर सोलापूर.
माझ्या मतदारसंघात बार्शी येत नाही. माझ्या मतदारसंघात शहर मध्य येतं, उत्तर येतं, पंढरपूर मंगळवेढा येतं, अक्कलकोट येतं, दक्षिण solapur येतं, मोहोळ येतं. दक्षिण सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे, सगळ्या गावांमध्ये पाणी पोचतंय. नेक्स्ट स्टेपमध्ये जर असं कोणतं तरी गाव असलं, दक्षिण solapur आणि अक्कलकोट बॉर्डरवर बरीच गावं आहेत आणि त्याच्यापैकी एक आम्ही घेणारच आहोत. आणि हे एकदाच नाही, हे 5 पूर्ण वर्षाचं काम आहे, हे फक्त पहिला टप्पा आहे.
ताई, आपल्या सोलापूरचं छत्रपती धर्मवीर संभाजी तलाव प्रदूषण मुक्त करण्यासाठी काही करता येईल का? कारण वर्षानुवर्ष बघतोय आपण त्या ठिकाणी प्रचंड गाळ सुद्धा आहे आणि प्रचंड कचरा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. दरवर्षी त्याच्या बातम्या प्रसिद्ध होतात, पण प्रत्यक्ष काही कृती होत नाही. महापालिका फक्त तिथली जलपर्णी काढून सोडून देते. तुम्ही एकदा व्हिजिट करून काही
बघा, महापालिका नाहीच आहे आता सोलापुरात, अस्तित्वातच नाही आहे. प्रशासक आहेत, प्रशासकांची पण ट्रान्सफर होते, दुसऱ्या जिल्ह्याचे येतात. आणि आम्ही एवढंच महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. आणि अर्थात प्रशासनाचं एवढंच काम असतं, साफसफ ते साफ ठेवणं, त्याच्यात गाळ न टाक, त्याच्यात कचरा न टाकायचं, हे नागरिक म्हणून आपण पण कुठेतरी ह्याबद्दल थोडं कॉन्शियस होणं महत्वाचं आहे. पण महापालिकेचे इलेक्शन घेण्यात ह्यांना काय अडथळा आहे?
या आधीच्या राज्यकर्त्यांना लक्षात आलं नाही का ही कन्सेप्ट आहे ही संकल्पना जर राबवली तर अनेकांच्यासाठी पाणी, म्हणजे पिकाला पाणी मिळेल, जनावरांना पाणी मिळेल, व्यक्तीला पाणी मिळेल. आपण उगी फक्त म्हणतो बळीराजा बळीराजा, विकास जाळून.
आधीचे मला माहित नाही, मला त्याच्यावर टिप्पणी करायची नाही आहे. पण जे लाटेत निवडून येतात आणि जे कामामुळे निवडून येत नाहीत त्यांना कामाचं महत्त्वच कधी कळणार, तो आम्हाला कळतो.
काही चालतंय.
सरकारची लाडकी बहीण योजना आर्थिक अडचणीत सापडली, काय सांगाल?
सरकार, महाराष्ट्राची तिजोरीच आता आर्थिक अडचणीत सापडली आहे. लाडकी बहिणीचे आता 9 लाख लाभार्थी कट होत आहेत आणि हे आपल्याला माहितीच होतं, एकदा होणार होतं. त्या लाडकी बहीण योजनेकडे सगळे पैसे वळवल्यामुळे अनेक योजना, PM किसान, संजय निराधार, सगळ्या योजना बंद आहेत. सरकारने एवढं पण सांगितलं की तुम्ही जर ह्या एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला दुसरी योजना आम्ही देऊ शकणार नाही. इथपर्यंत ह्या लेवलला येऊन सरकार जर पोचली असेल तर ती शोकांतिका आहे. लाडकी बहीण आपण म्हणतो एक I wash होतं, ॲक्च्युली त्यांना EVMच करायचं होतं, पण EVM वरच कसं म्हणून लाडकी बहीण मुळे आम्ही जिंकलो. ॲक्च्युली ते EVM मुळे, त्यासाठी ती लाडकी बहीण समोर आणलेली. पण आज एकही योजना राबवली जात नाहीये, एकही योजनेची निधी लोकांपर्यंत पोचत नाहीये. ग्रास रूटला खूप अडचणीत लोक आहेत. फक्त सत्तेत असणारे सत्तेची मजा घेत आहेत, सत्तेचा गैरवापर करतायत, अब्यूज ऑफ पॉवर. विमानं वळवली जात आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, मर्डर्स केले जात आहेत, मारहाण केली जाते आणि सरकारचा सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे ज्वलंत उदाहरण हे महायुतीचं सरकार आपल्याला देतं.
काही सोलापूरची विमानसेवा ही नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केली, त्याला 6 महिने झाले सुरू झाली नाही आणि आपण खासदार म्हणून काय प्रयत्न करताय?
मला एक करेक्शन करायचं आहे सुरवसेजी, तुम्ही एक्सपिरियन्स पत्रकार आहात, अनेक वर्षापासून तुम्ही जर्नलिझम करताय. विमान सेवेचं उद्घाटन पंतप्रधानांनी नव्हतं केलं, विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलेलं. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे ते विमान, काही होताना दिसत नाहीये. मी मिनिस्टर सिव्हिल एव्हिएशन TDPचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केलाय की कृपया करून मीटिंग एअरलाईनची ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार solapur जिल्हा 10 वर्षांनी निवडून दिलाय. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही. काही दिवसातच काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर.
ताई, कसं शक्य आहे ते? म्हणजे काय करणार आहात?
विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात काँग्रेसचा प्रभाव ओसरल्याचं दिसून येत आहे आणि अजून काँग्रेसला जिल्हाध्यक्षपद मिळेना झालेलं आहे.
म्हणाले. तर नेमकं काय सीबीआय?
माननीय राहुल गांधीजी, लीडर ऑफ ऑपोजिशननी पार्लमेंटमध्ये त्यांच्या प्रेसिडेन्शियल स्पीचच्या डिस्कशनवर महाराष्ट्रासमोर, देशासमोर महाराष्ट्रात झालेली स्थिती, 4 महिन्यात किती मतदार वाढले, कोणत्या पद्धतीत इलेक्शन कमिशन अजूनपर्यंत हे भाषण झाल्यानंतर महाविकास आघाडीची राहुलजी, सुप्रियाताई सुळे, संजय राऊतजींची पत्रकार परिषद होऊन सुद्धा आज 20 दिवस होत आहेत, अजूनही ECIने आम्हाला ती यादी दिली नाही आहे. आणि 70 लाख मतदार 4 महिन्यात वाढतात, जे 4 वर्षात पण वाढू शकले नाही आणि आम्हाला त्याची यादी मिळाली नाही. ह्याच्यावरून कळतं की ते 100% काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती निवडणूक ही EVMच्या हॅकिंगमुळे ह्या लोकांनी जिंकली आहे, ते खरं जनमत नव्हतं.
काही भारत पाकिस्तान मॅच झाली परवा आणि त्यानंतर काही सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये काही लोकांनी भारत विरोधी घोषणा दिल्या असा आरोप करताना त्यांची ज्या झोपड्या आहेत त्या जेसीबीच्या सहाय्यानं काढून टाकण्यात आल्या. युपीमध्ये जे बुलडोजर राज म्हणून आंदोलन होता ते कुठेतरी महाराष्ट्रात येत आहे का आणि ते घोषणाबाजी आणि दोन्हीकडे तुम्ही कशा पद्धतीने?
मला अभिमान आहे खरं तर भारत जिंकलं आणि सगळ्यांनाच अभिमान असायला पाहिजे भारतवासियांचा. असं कुठे होत असेल तर अर्थात शासनाने त्याची नोंद घ्यावी आणि जे काही विषय आहेत ते.
त्याच्या बुलडोजर राज ज्या पद्धतीने त्यांच्या थेट झोपड्या त्यांचं घर उद्ध्वस्त करून टाकण्यात.
बुलडोझर, अनधिकृत अतिक्रमण ह्या सगळ्या गोष्टी काढायच्या का नाही त्याच्या मागे पण सरकारचा निर्णय हा महत्त्वाचा असतो. त्यांची कागदपत्र काय, ते नेमकं कोणत्या कारणामुळे, मला त्याच्याबद्दल एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण घेऊन एक्झॅक्टली कोणत्या कारणामुळे काढण्यात आला त्याच्यावर लक्ष.
ताई, भिवंडीतील एका कार्यक्रमामध्ये हिरवे साप जास्त वळवळत आहेत अशा पद्धतीचं बघतो.
मला असं वाटतं जे ते बोललेत आणि त्यांना जास्त महत्त्व मला ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रेस कॉन्फरन्सला द्यायचा नाही.
हिप्परगा तलावाचा जर विकास केला तर अधिकाधिक प्रमाणात चांगलं पाणी तिथं मिळू शकेल असं म्हणणं येतं. अनेकांनी त्यावर अभ्यास करून सुद्धा आपले मत व्यक्त केलं. हिप्परगा तलाव जर व्यवस्थित वापरण्यात करण्यात आला तर तेच पाणी तर प्यायण्यासाठी वापरता येईल.
नक्कीच, आणि त्यावर पण जसं मी म्हणाली येणाऱ्या दिवसात महिन्यात आम्ही काम करू.
आणि आपण पाणंद रस्त्याचा खूप चांगला विषय मांडला होता राज्य सरकारचा महत्वाचा आहे, ज्यावर तुम्ही बरेच पाणंद रस्त्याची कामं थांबले, त्या संदर्भात गव्हर्नमेंटकडून काय ऍक्शन झाली?
मी पार्लमेंटमध्ये पण सांगितलं आणि या गोष्टीचा मी विरोध निषेध केलेला. मागच्या दिशाच्या मीटिंगमध्ये असं निदर्शनास आलं की डिसेंबर 13, 2024 मध्ये सरकारने एक अतिशय भयानक, आणि मला खंत वाटते की तुम्ही याबद्दल काय बोलत का नाही आहात ते, सरकारने अतिशय भयानक GR काढलं की महाराष्ट्र राज्यातली सर्व सार्वजनिक कामं बंद करावी. आज महाराष्ट्रात एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे, रस्ते, नदी नाले, गटर्स ह्याची कामं चालू नाही आहेत.
कारण का हे सरकारने अतिशय भयानक GR काढलं, कारण का ते म्हणाले ही कामं पूर्ण करायला महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघता PMGSY महत्वाची रस्ते, पण गावाला गावाला गावात अंतर्गत रस्ते नाही आहेत, गावाला गावाशी जोडणारे रस्ते नाही आहेत. सगळी कामं ठप्प पडल्यात गेले काही महिने आणि ते GR अजूनही रिट्रॅक्ट करत नाही, त्या GR वर अजूनही स्थगिती मिळाली नाहीये. हे इतकी वाईट गोष्ट आहे, ह्याबद्दल बवाल झाला पाहिजे आणि कृपया हे तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ते GR ताबडतोब रद्द झालं पाहिजे, त्याच्यावर स्थगिती आणली पाहिजे. मी पार्लमेंटमध्ये ह्यावर बोलले.
प्रदेश अध्यक्षांनी हा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी संकेत दिले होते की प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पदं दिली जातील आणि शहर जिल्ह्याची कार्यकारिणी देखील केली जाईल. ही प्रक्रिया कधीपासून आणि केव्हापासून सुरू आहे?
आता आमच्या मीटिंग सुरू आहेत, पदाधिकाऱ्यांसोबत, जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्षांसोबत प्रांत अध्यक्ष भेटतायत आणि खूप चांगली स्टेटमेंट होती ती. त्याच्यामध्ये अजून एक ओळ होती, ते म्हणाले की ज्यांच्या मागे लोक आहेत अशाच लोकांना पदं मिळणार आहेत, ज्यांच्या मागे जनता आहे. ही मला असं वाटतं एक गेम चेंजर स्टेटमेंट आहे आणि प्रांताध्यक्ष त्याच पद्धतीत काम करतील अशी
असं गेम चेंजर व्यक्तिमत्व किंवा नेतृत्व तुमच्या पक्षात आहे कार्यकर्त्यांमध्ये?
त्यांनी महाराष्ट्रासाठी जनरल ती दिलेली आणि अर्थात तो त्यांचा अधिकार आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला ते बदल होताना दिसतील.
नाही, शहराच्या बाबतीत
काही इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत जे आहेत त्यांना जीवे मारण्याची धमकी मिळते आणि अश्लील भाषेत देखील शिवीगाळ होते. खरं तर छावा चित्रपटावरून इंद्रजित देशमुख जे आहेत ते ब्राह्मण वेश पसरवत असल्याचा आरोप त्या व्यक्तीकडून करण्यात येतोय आणि जीवे मारण्याची धमकी येते इतिहास अभ्यासक.
बघा, हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत, बवाल त्याच्यावरच होतोय. जी खरी कामं आहे, जी लोकांच्या आयुष्यात फरक आणणारी कामं आहेत त्याच्यावर काही चर्चा होत नाहीये, काही कामं होत नाही, ती शोकांतिका आहे. आणि ह्याच गोष्टी जर होत राहिल्या तर आपण पुढे न जाता आपण मागे ऑलरेडी आपण मागेच चाललोय खरं तर तसं बघितलं तर. हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हे तुम्ही आम्हीच करू शकतो. आता सरकारकडून जास्त अपेक्षा राहिल्या नाहीयेत. ही क्रांती ही लोकांमधूनच आता झाली पाहिजे.
कर्नाटक आणि महाराष्ट्राचा वाद पुन्हा वाढताना दिसतोय. कर्नाटकात आपल्या ST अडवल्या जात आहेत, महाराष्ट्रामध्ये कर्नाटकच्या ST अडवल्या जात आहेत. याकडे कसं पाहताय?
कशाबद्दल
वाद जो बेळगावमध्ये ST चालकाला चालत नसल्याचा.
नाही, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेलच. आता काही ठिकाणी इगोच मध्ये येतात.
देशामध्ये वाढती बेकारी आहे, महागाई आहे, परिस्थिती भयानक आहे. अशा परिस्थितीमध्ये मोदी हे व्यक्तीच्या जाडपणावर भाष्य करतायत, मूळ प्रश्नाला भरण देण्याचा या प्रयत्न दिसतोय का?
तुमच्या प्रश्नाचंच उत्तर आहे आणि हे तुम्ही या सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिलं त्याबद्दल पात्रेजी तुमचे मनापासून अभिनंदन करते. जे महत्वाचे गोष्टी आहेत, महागाई असेल, बेरोजगारी असेल, इकॉनॉमी सर्वेमध्ये ऑन रेकॉर्ड ते म्हणाले की आपली इकॉनॉमी स्लो चालली आहे आणि तरी फायनान्स मिनिस्टर आणि पंतप्रधान वा वा करतायत. इतकं खोटं रेटून बोलतायत लोकांसमोर. एवढी ते म्हणाले की जर 2027ला भारत सुपर पॉवर बनायचा असेल तर आता जो आपला ग्रोथ रेट आहे तो खूप कमी आहे त्याप्रमाणे. आणि हेच खरं तर लोकांपुढे येणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी, एवढे सगळे प्रॉब्लेम्स भारतात असताना हे भलतीकडेच काहीतरी घेऊन चाललेत. पंतप्रधानांचा वारंवार अमेरिकेत अपमान होतो, त्यांना रिसीव्ह करायला लोक जात नाही. तिथे त्यांना अदानीबद्दल प्रश्न विचारते, म्हणतात वैयक्तिक विषय. ट्रम्पच्या हातात आपण कठपुतली असासारखं वागतोय. आपलीच लोक हातकड्या घालून परत येत आहेत, त्यांना नीट ट्रीटमेंट दिली जात नाहीये. अजूनही आपले बरीच लोक डिटेन्शन सेंटर्समध्ये आहेत अमेरिकेत. सोलापुरातच एक आई वडिलांचा विषय, त्यांचा मुलगा 3 महिने नो कॉन्टॅक्ट, नो कॉन्टॅक्ट. ते रडत माझ्याकडे आले. मी तो विषय सेक्रेटरी एक्सटर्नल अफेअर्सकडे घेऊन गेली, कारण मी त्या कमिटीत आहे आणि तो त्या दुसऱ्या डेप्युटेशन, दुसरा प्लेन जेव्हा आला त्याच्यात तो आला. पण असे अनेक लोक आहेत जे अजूनही तिकडे, त्यांना जिकडे मुजरिमांना टॉर्चर करतात ते ग्वांतानामो, तिथे नेलं जात आहे भारतीयांना आणि आपण काहीच बोलत नाही.
काही दिवसापूर्वी पंतप्रधान असं म्हणाले की माझा जन्म जैविक नाही, बायोलॉजिकल जन्म नाही आहे आणि त्याला काला आणि साहित्य संमेलन मंचावर उत्तर दिलंय. त्याने असं काही म्हणत नाही. या जैविक, अजैविक, बायोलॉजिकल या सगळ्या जन्मावर
आता काय म्हणजे हसावं का रडावं तेच कळत नाही. पण अजूनही लोकशाही आहे म्हणून त्यांच्या विरोधात आणि त्याला उत्तर तरी लोक देऊ शकतात. ते अजून किती दिवस चालेल ही पण मनात हा पण प्रश्न आहे. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत लोकशाही आहे, जोपर्यंत गांधींचे विचार या देशात आहेत, जोपर्यंत बाबासाहेबांचे विचार या देशात आहेत, तोपर्यंत पंतप्रधानांच्या भाष्याच्या विरोधात आणि ते जे लोकांच्या भावनेसोबत खेळ खेळतायत त्याच्या विरोधात आम्ही बोलत राहणार आणि ही लढाई आपण सगळे मिळून जिंकणारच.
सोलापूरच्या 1992ला Solapurची हद्दवाढ झाली.
धन्यवाद. जय हिंद.
1992ला हद्दवाढ झाली. जवळपास 30-35 वर्ष होत आहे. मात्र हद्दवाढचे प्रश्न संपलेले नाहीयेत.
तो डीपी प्लॅन पण अतिशय
आपण फक्त शहराच्या गावठाण भागाबद्दल बोलतो, हद्दवाढ कधीच बोलत नाही.
तो डीपी प्लॅन पण अतिशय चुकीचा आहे. कॉपी पेस्ट करण्यात आलाय. इथे प्रशासक आहे, कॉर्पोरेशन कमिशनर नसल्या कारण हे सगळं आपल्याला भोगावं, नागरिकांना भोगावं लागतंय. आम्ही डीपी प्लॅन दुरुस्त झाला पाहिजे, सगळ्या नागरिकांकडून सजेशन्स घेण्याचा प्रयास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तो डीपी प्लॅन बदललाच पाहिजे. हद्दवाढ पूर्णपणे पाण्याचं नियोजन, रस्त्याचं आणि नगरोत्थानच्या माध्यमातून ड्रेनेजचं पण नियोजन झालं पाहिजे, ह्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
स्वराज्य.